आज आपण पावसाळ्यात ज्या रानभाज्या येतात त्यातल्या एका भाजीचा प्रकार बघणार आहोत. तर इथे मी हा टायकाळा भाजी आणलेला आहे. टाकळा, टायकाळा, टायकुळा असं बऱ्याच नावाने म्हटलं जातं. तर सर्वप्रथम आपण आधी त्याच्यासाठी लागणारी जी तुरीची डाळ आहे ती 2 टेबलस्पून घेतली आहे. ती मी स्वच्छ आधी धुवून घेणार आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ती मुरत ठेवणार आहे अर्धा तास तरी, कारण त्यामुळे ती चांगली फुलली जाईल आणि आपल्या भाजी शिजताना ती लवकर शिजली जाईल. तर आता मी इथे थोडंसं गरम पाणी घालते आणि झाकण लावून ते ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत आपण जी भाजी आहे ती भाजी साफ करायला घेऊया. तर ही भाजी आता ही पहा, ही टायकाळाची भाजी जी असते, टाकळा म्हणतात याला, कोणी टायकुळा म्हणतात. तर ही जी भाजी आहे ती वरून अशी गोल असते आणि त्याचं दुसरा टोक निमुळतं असतं. तर ह्या भाजीची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहे, ह्याचे जे दांडे असतात ते घ्यायचे नसतात. तर मी आता ही सगळी भाजी अशी दांडे काढून साफ करून घेणार आहे. तुम्ही पावसाळ्यात या भाज्या नक्की खा, कारण त्या फक्त पावसाळ्यातच मिळतात आणि इतर वेळी मिळत नाही. आणि ह्याच्यामध्ये केमिकल वगैरे काहीच नसतं, ते आपणच त्या रुजल्या जातात. त्यामुळे या भाज्या आवर्जून पावसाळ्यात मिळणाऱ्या खाल्ल्या पाहिजे, त्या शरीराला खूप चांगल्या असतात. तर आता मी इथे सगळी भाजी ती साफ करून घेतली आणि याच्यामध्ये आता ते 3-4 पाण्याने मी स्वच्छ ही धुवून घेणार आणि त्यानंतर ही भाजी आपण चांगली येतं. आता मी इथे धुवून घेतली आणि गाळणीत ठेवली आहे पाणी नितळायला. तर ही भाजी आता आपण बारीक चिरून घेऊया आणि या भाजीसाठी मी इथे एक कांदा तसेच मिरची, ओलं खोबरं आणि लसूण वापरणार आहे. तर इथे 3 हिरव्या मिरच्या, तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मिरच्या घ्या. आणि त्यानंतर इथे मी एक कांदा घेतला आहे, तोही आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. ही भाजी या भाजीमध्ये काय काय जण ही जी भाजी आहे ती आधी उकडवून घेतात आणि ती पाणी काढून टाकतात आणि मग फोडणीला देतात. आणि काय काय जण मीठ घालून ती मळून घेतात आणि पाणी काढून टाकतात. पण मी ही डायरेक्टच करणार आहे. आम्ही आमच्यामध्ये ही डायरेक्टच करतात भाजी. तर त्यामुळे आता मी ते ओलं खोबरं घेतलं, लसूण ठेचून घेतलंय, त्याच्यानंतर बारीक कांदा, मिरच्या आणि इथे भाजी बारीक चिरून घेतली आहे. तर इथे आता मी ही कढई तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये मी हे 2 टेबलस्पून तेल घातलंय आणि त्याच्यानंतर तेल तापल्यानंतर आपण लसूण फोडणीला देणार आहोत, तसं मिरची या तेलामध्ये घालणार आहोत. लसूण मिरची ही तेलात परतवल्याने त्या भाजीला छान खमंग असा म्हणजे छान लागते ती भाजी, लसूण थोडासा आणि मिरची परतल्याने. त्याच्यानंतर आपण जो कांदा बारीक चिरून घेतलाय तोही याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला हा कलर, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंतच परतायचा आहे, म्हणजे तो एकदम काळपट करायचा नाहीये. थोडासा परतून तो नरम झाला की त्याच्यात आपण जी तुरीची डाळ भिजत घातली होती ती तुरीची डाळ याच्यात घालणार आहोत. तर आता ही माझा कांदा थोडा कलर चेंज झाला, तर याच्यामध्ये ही जी तुरीची डाळ आहे ती बघा पाण्यात भिजत घातल्यामुळे ती आता जरा फुगली आणि छान भिजली गेली आहे. तर मी इथे आता ही पण डाळ ह्याच्यामध्ये परतून घेते आणि त्याच्यानंतर आपण ही जी भाजी आहे ती त्याच्यात घालणार आहोत. तर भाजी त्या डाळी, कांदा आणि डाळीच्या मिश्रणामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. मीठ मात्र आपण आता घालायचं नाहीये, कारण पालेभाज्या असतात त्या नंतर शिजल्यानंतर आवळल्या जातात, त्यामुळे नंतर शेवटी मीठ घालायचं. आणि ही भाजी थोडी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी ना पाणी घालणार. इतर भाज्या, पालेभाज्या पाणी न घालता शिजल्या जातात, पण ह्या भाजीत मात्र तुम्हाला पाणी घालावं लागतं, कारण ती पटकन शिजत नाही. तर मी अर्धा कप आता इथे पाणी घातलंय आणि त्याशिवाय आपल्या ह्याच्यामध्ये तुरीची डाळ पण आहे, पण ती पण शिजली पाहिजे, म्हणून मी आता इथे झाकण लावलं आणि अगदी मंद गॅस ठेवलाय शिजायला. तर इथे शिजली भाजी. आता आपण जवळजवळ 7-8 मिनिटं झाली आहेत आणि भाजीची तुरीची डाळ आपण बघूया इथे शिजली गेली आहे का. तर ही ऑलमोस्ट शिजलेली आहे आणि थोडंसं पाणी अजून त्याच्यात बाकी आहे, तर ते थोडा वेळ होऊ द्या. आणि ह्याच्यामध्ये मी आता मीठ घालणार आहे. भाजी आवळलेली असल्याने तुमच्या चवीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ घाला आणि ती परतून घ्या. आणि त्यातलं पाणी पूर्ण पाणी आटलं की मगच ओलं खोबरं आपल्याला घालायचं आहे, कारण पाणी असताना घातलं तर थोडं चवीत फरक पडतो. तर मी इथे आता थोडीशी कलरसाठी हळद पण घातली आहे आणि हळद पण घालून थोडंसं परतून घेणार आणि त्यानंतर जे आपलं ओलं खोबरं आहे ते घालायचं. या भाजीमध्ये ना कोकणामध्ये जास्त असं ओलं खोबरं वगैरे घालतात पालेभाज्यांमध्ये, त्यामुळे त्या भाजीला पण चव येते. आता प्रत्येक ठिकाणी खोबरा वापरला जात नाही, तर तुम्ही हवं तर दाण्याचा कूट पण घाला किंवा तुम्हाला जर लसूण घालायची नसेल तर तीही नाही घातली तरी चालते, पण मी तब्येतीला चांगली आहे म्हणून लसूण घालते. आता आपली ही भाजी झालेली आहे, तर मी ही काढून घेते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा, चांगली लागते. ही आरोग्याला खूप छान आहे. तर तुम्ही ही भाजी मी केल्याप्रमाणे करून बघा आणि कशी लागली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अशाच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे, अगदी पौष्टिक अशा. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.